सर्वांना नमस्कार. Z P smart education या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत. या चॅनलवर आपण नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. विद्यार्थी बालमित्रांनो, पाठ्यपुस्तकांचे निरीक्षण करा. चित्रात काय काय दिसत आहे ते सांगा. फळा, झाड, पुस्तक, मॅडम, मुले, फुले, आकाश. चित्रातील प्राणी सांगा. कोणता प्राणी आहे? ससा आणि खारुताई दिसत आहे. चित्रातील फळाचे नाव सांगा. गाजर. मुलांनो, आज तुम्हाला फळांची नावे सांगायची आहेत. हा कोणता फळ आहे? सफरचंद. केळी, द्राक्षे, अननस, डाळिंब, टरबूज, पेरू, आंबा. प्राणी व पक्ष्यांची नावे सांगा. हा कोणता प्राणी आहे? ससा. हा कोणता पक्षी आहे? मोर. मांजर, हत्ती, पोपट, माकड. अरे वा, छान.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. मनपूर्वक आभार.